चलो Indapur, चलो Indapur, चलो Indapur. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांचा जनसन्मान यात्रेनिमित्त Indapur दौरा, तसेच शिरसोडी कुगाव या ऐतिहासिक उजनी बॅकवॉटरवरील पूल, वीरश्री मालोजीराजे भोसले यांची गढी संवर्धन आणि हजरत चांद शाहवली बाबा दर्गा सुशोभीकरण यासोबतच Indapur शहरातील रस्ते आणि भूमिगत गटार आदी विकास कामांचा भूमिपूजन समारंभ उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली आणि Indapur चे आमदार दत्तात्रय भरणे, पुणे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संपन्न होतोय. यासोबतच Indapur शहरातील जुन्या कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात जाहीर सभा देखील पार पडतीये. कार्यक्रमाची वेळ सकाळी दहा वाजता. कार्यक्रमाचं ठिकाण जुनी मार्केट कमिटी Indapur. तरी हजारोंच्या संख्येने उपस्थित रहा.